जो आनंद स्वरूप, ज्यांचे संशोधन म्हणजेच बोध कुणी करू शकणार नाही, जो या जीवात्म्याचे रक्षण करणारा सत्य व समर्थ आहे, सर्वांचा परस्वामी असून निर्गुण निराकार शब्दांच्याही पलीकडे आहे, दयावान व शरण आलेल्यांना वज्रकवचाप्रमाणे त्यांचे रक्षण करणारा आहे, ज्याचे प्रमाणात वर्णन करता येत नाही, जो निशब्द असून ज्याचे कधीही पतन होत नाही असा अच्युत आहे, ज्याला हलवता येत नाही असा अचल असून ज्याच्याकडून सर्व काही शक्य करून घेता येते असा अमल आहे, जो जीवात्म्याचा उद्धार करणारा असा परब्रह्म परमात्मा आहे. याच परब्रह्म परमात्म्याचा शोध आनंद संप्रदाय ज्योती स्वरूपात करतो. संप्रदायातील मुख्य दत्तपूजेवर 33 कोटी देव आमंत्रित करतात. याच महापूजेतून या परब्रह्म परमात्म्याची शक्ती ब्रह्मा, विष्णू, महेश जणू ज्योती स्वरूपात निर्गुण निराकार रूपात प्रगटले व परमपूज्य गुरुवर्य श्री दत्तगिरी गंगागिरी महाराज यांच्यात विलीन झाले. काही वेळातच या शक्तींनी पुन्हा ज्योती स्वरूपात गुरुवर्यांच्या शरीरातून निघून महापूजेत प्रवेश केला. निर्गुण निराकाराला श्री गुरूंच्या सगुण रूपात प्रवेश करताना पाहण्याचे भाग्य आम्हाला लाभले व ते सर्व कॅमेऱ्यात टिपले गेले. या दिव्य क्षणाचे आपणही मनोभावे दर्शन करावे. मी संतोष ज्ञानोबाराव शहाणे. जय जय आनंद सद्गुरू, जय जय आनंद सद्गुरू. देवदत्त.
जय जय आनंद सद्गुरू, जय जय आनंद सद्गुरू. सद्गुरू बोध हृदयी ठसला, ज्ञानदीप उजळिला, तेने पूर्ण दृश्य झाला सद्गुरू स्वामी शिष्याशी. म्हणे आज दीपावली आहे. दीपावली म्हटले की प्रकाश, दिवा, तेज. जीवनातील सुखदुःख हा चढ उतार प्रवास हा चालूच असतो. आपल्या घराला, परिसराला प्रकाशित करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावून ब्रह्मांगत दृष्टीने आम्ही प्रकाशाचा तात्पुरता आनंद घेतो. पण जीवनात कायमस्वरूपी स्वजीवाला प्रकाशित करण्यासाठी या अविद्येचा अंधकार व या अंधकारमय कोठडीला दूर करून परज्ञानाचा प्रकाश आत्मसात करून स्वतः प्रकाशवंत व्हावे. यासाठी आपला दिवा लावण्यासाठी जो स्वतः स्वयंप्रकाशित आहे अशा सद्गुरू म्हणजेच या दिव्याला आपला दिवा लागला पाहिजे.
बोध शक्ती देऊनिया जीवाशी अधिकार, मायामळ प्रक्षाळुनी जीव केला शुभ्रकार. असा जो कोणी प्रकाशित होतो त्याच्याकडे अंधकारमय बट्टेबाज म्हणजेच वाईट कामे कर्मे शिल्लक राहत नाहीत आणि नक्कीच या जीवाची खरी दिवाळी झाल्याशिवाय राहत नाही. ही दिवाळी ज्याने अनुभवली तोच धन्य झाला.
आनंदाय नमः. सोऽहं परात्पराय परमहंसाय धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आनंददेवाय नमः. सोऽहं गतदेवाय आनंदाय नमः. सोऽहं परात्पराय परमहंसाय धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आनंददेवाय नमः. आनंदाय नमः. सोऽहं परात्पराय परमहंसाय धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आनंददेवाय नमः.